नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आपले आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. थोडं राजकीय विषयावरती चर्चा करूया, थोडं राजकारणाचं बोलूया. या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले यश आपले माणसं, आपल्या सर्वांचं प्रिय मतदार बंधू आणि बहिणींनो, लोकशाहीचा आपल्याला विजयचा संकल्प करायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला सर्व मतदारपर्यंत जाण्याचा योगायोग ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आला आहे. तर आपण गेल्या 15 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा असे दोन तालुके, आपले दोन जिल्हे आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जालना जिल्हा संयुक्त जिल्ह्याचे उमेदवार माजी प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय कोळसा खाणीकर्म मंत्री रावसाहेब पाटील दानवे व काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कल्याणराव काळे, तसेच गेवराई पायगाव येथील सरपंच युवक मंगेश साबळे असे तीन स्पर्धक एकमेकांच्या विरोधात षड् ठोकून उभा आहे. गेल्या 15 दिवसात राजकीय वातावरण अतिशय तापलेलं होतं. अतिशय भयंकर जिकडे तिकडे राजकीय वारं वाहत होतं. पण काल लाडसावंगी परिसरात आणि जालना जिल्ह्यात थोडं पावसाने शिडकाव केला, पाऊस झाला आणि या पावसाने उन्हाचंही वातावरण अतिशय थंड केलं, शांत केलं. जी काय म्हणतात ना की वारं वेगानं होतं आणि वाऱ्याच्या वेगानुसार राजकीय वेगही चांगलाच प्रचारात उतरला होता आणि राजकीय वेग वाऱ्याच्या दिशेने वाहत होता. त्याच पद्धतीने पावसाचं वातावरण झालं, पाऊस पडला आणि काही प्रमाणात शांत झालं. तसं राजकीय वातावरण कालपासून संध्याकाळी प्रचाराच्या तोट सभा ज्या होणार होत्या राजकीय, त्या सभा अतिशय शांतपणे झाल्या आणि प्रचार संपलेला आहे. आता जो काही प्रचार होणार आहे तो आजचा मॅसेज, फोन, व्हॉट्सअप किंवा तोंडी भेटून राजकीय पक्षाचे कार्यकर्ते अतिशय जोमाने काम करत होते सर्वच. तर आपण जालना जिल्ह्यातील राजकीय समीकरण जर पाहिलं तर गेल्या 30 वर्षापासून खासदार रावसाहेब दानवे हे प्रचंड मताने निवडून येतात. त्यांचा एक हाती बालेकिल्ला आहे. महायुतीच्या कार्यकाळात ते सतत निवडून आलेले. 2014ला त्यांचं ढळमळीत कारभार होता, पण तो राजकीय कारभार असल्यामुळे आणि मोदी लाट 2014ला आली आणि या मोदी लाटेमध्ये खासदार रावसाहेब दानवे पाटील हे पुन्हा एकदा खासदार म्हणून जालना जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी संसदेत गेले होते. त्यानंतर 2014, 19 आणि आता 24ची निवडणूक आहे. 2024 लोकसभा ही सार्वत्रिक निवडणूक आणि आतापर्यंत महाराष्ट्रात 3 टप्पे निवडणुकीचे झालेले आहे आणि उद्याचा जो 13 तारखेला मतदान होणार आहे तो मराठवाड्यातील आणि अजून इतर काही जिल्ह्यातील चौथा टप्पा आहे. तर आपण मतदार म्हणून कोणत्या पक्षाला, कोणत्या पार्टीला प्राधान्य देणार आहोत, त्यासोबत कोणत्या उमेदवाराला तुमचं मतदान होईल, कोणत्या उमेदवार तुमच्या नजरेत चांगला आहे, जो विकासाच्या बाबतीत, जो सामाजिक राजकीय समीकरण पाहतो, जो युवक वर्गांसाठी चांगलं काम करू शकतो, जो शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय घेऊ शकतो, जो ज्या त्यावेळी आपल्या शेतकरी बांधवासाठी, युवक वर्गांसाठी, माता माऊल्यांसाठी, हक्कासाठी, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी भांडण झगडा करू शकतो, म्हणजे संसदेत आवाज उठवू शकतो, बोलू शकतो, अशा उमेदवाराला तुम्ही नक्कीच प्राधान्य द्या. आणि विकासाच्या बाबतीत, कारण सत्ताधारी असेल तर विकास होतो असं म्हणतात, त्याच पद्धतीने तुम्हालाही प्राधान्य द्यायचं आहे. तर आपण जालना जिल्ह्याचे 3 स्पर्धक, 3 उमेदवार जे भारतीय जनता पार्टी पक्षाकडून आणि महायुतीकडून रावसाहेब पाटील दानवे हे उभा आहे, तर महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी असे आणि 3 पक्ष मिळून महाविकास आघाडीचा उमेदवार आहे डॉक्टर कल्याणराव काळे, तसेच अपक्ष उमेदवार आहे पाहणा चिन्ह घेऊन मंगेश साबळे. तर आपल्याला काय वाटतं? आपण पाहतो आहोत की गावगाव मंगेश साबळेंचं जंगी स्वागत होतंय. मंगेश साबळेला युवक वर्ग डोक्यावर घेण्याचं काम करतात ते. माता मावल्या, बहिणी, पुरुष मंडळी गावगाव जंगी स्वागत करते आणि नुसतं स्वागतच नाही तर मतदान ही करणार हे ठामपणे सांगतात आहे. त्यासोबत मंगेश साबळेला थोडंफार आर्थिक मदत म्हणून फुलने फुलाची पाकळी हा पैशाच्या स्वरूपातही मदत करतात आहे. त्यासोबत डॉक्टर कल्याणराव काळे यांचाही प्रचारात चांगला जोर होता. तेही गावगाव फिरत होते आणि अनेक गावात त्यांचं चांगल्या प्रकारचे स्वागत झालेले आहे. कारण नवीन चेहरा, नवीन संधी अशी. तर अनेक आपण पाहतो की मतदारसंघामध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये राजकीय समीकरण बदलले आहे. कारण आता राजकीय लोक कधी काय करतील आणि मतदार बंधू बहिणींनो, वातावरण पावसाचा असो किंवा उन्हाचा असो किंवा थंडीचा असो, तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे. कारण माझ्या एका मतदानाने काय फरक पडतो हा जर निर्णय तुमचा असेल तर तुम्ही तो निर्णय मागे घ्या. कारण एक मतदानाला देशाची लोकशाही, एका उमेदवाराला एक मतदान कमी पडलं तर तो पडूही शकतो आणि एक जिंकूही शकतो. दुसरी गोष्ट आपण पाहिलं, एक काळ होता आणि त्या काळाच्या अवघात अटल बिहारीजी वाजपेयी यांचं सरकार एका मताने कोसळलं होतं, एक सदस्य कमी पडल्यामुळे. तर अशा घटना घडू शकतात. त्यामुळे आपलं अमूल्य मत आपण ज्या ठिकाणी आहोत, मग आपण जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, गावाच्या किंवा इतर आपलं मतदान ज्या ठिकाणी आहे ना, आपण दुसऱ्या ठिकाणी राहायला किंवा कुठेही असेल, कुठेतरी गेले असेल तरी तुम्हाला मतदान करण्यासाठी यायचं आहे. तुम्हाला उमेदवार भेटला नाही भेटला, तुम्हाला पार्टीच्या लोकांनी फोन केला नाही केला, काहीही सांगू नका, बोलू नका, पण आपलं मतदान करण्यासाठी या. कारण तुम्ही मतदान करता म्हणून तुमचं यादीमध्ये टिकमार होते, त्यानंतर तुम्हाला प्राधान्य दिले जातं. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा गावाकडे येता काही कामानिमित्त तर तुमचं नाव यादीमध्ये असायला पाहिजे, तुम्हाला अडीअडचण येणार नाही. ह्या राजकीय गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. तर आपण मंगेश साबळे की डॉक्टर कल्याणराव काळे की केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना प्राधान्य द्यायचं का, किंवा कोण उमेदवार विजय होईल, यासाठी कमेंट करा आणि बघूया आपण कोणत्या उमेदवाराला प्राधान्य देतात. चला तर आपण जाणून घेऊया. कारण अपक्ष उमेदवार म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1600 ते 1800 गावं आहे असे म्हणतात आणि 1800 गावापर्यंत पोहोचणं अपक्ष उमेदवाराला अशक्य आहे. आणि तरी पण कारण समाज बांधव पाठीशी उभा राहणार आहे, युवक वर्गही पाठीशी आहे.
कारण काही राजकीय संबंध असतात, काही मैत्रीपूर्ण संबंध असतात. या सगळ्या गोष्टी अपक्ष उमेदवाराला प्राधान्य राहील. दुसरी गोष्ट, पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या तळमळीने गावगाव प्रचारासाठी रिंगणात उतरले होते. त्यांनी आपल्या नेत्याचे, आपल्या पक्षाचे विकास कामं, हितसंबंध लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यांना सांगितलं आहे की आमचाच नेता प्रमुख आणि विकासाच्या बाबतीत संवेदनशील व विकास कामं खेचून आणू शकतो, हे मतदार बंधूंना सांगण्याचं काम काही पक्षाच्या कार्यकर्ते करत होते, केलेले आहे. तर आपणही नक्कीच बोला, जेणेकरून आम्हालाही समजेल की आपलं मत काय आहे. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक मतदानाची किंमत आणि मतदान दिलेलं आहे. तो देशाचा पंतप्रधान असो किंवा राष्ट्रपती असो किंवा गावचा सरपंच असो किंवा सर्वसामान्य नागरिक. त्यामुळे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला लोकशाही बळकट करायची. या लोकसभेची ही 18वी निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी बदल होणार आहे, बदलल्या जाणार आहे. कारण आपल्याला हा भारत देश एकनिष्ठ, एकसंघ आणि 18 पगड जातीच्या समीकरणातून आणि बंधुभाव टिकून ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्यातील नेतृत्व, आपल्या जिल्ह्यातील खासदार हा सक्षम आणि सामाजिक, राजकीय सर्वांचे संबंध जपणारा पाहिजे. त्या हिशोबाने तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करा, प्रतिक्रिया द्या. कारण आम्ही तुमच्या भेटीला आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलो आहोत. आता वातावरण प्रचाराचं थंडवलं आहे. काल नंदुरबार येथे काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी साहेब यांची सभा झाली. प्रचंड प्रतिसाद लोकांचा दिसला, मतदारांचा प्रचंड गर्दी होती. त्यानंतर काल छत्रपती संभाजीनगर मराठवाडा संस्कृती महामंडळ या ग्राउंडवरती शिवसेना पक्ष प्रमुख मशाल श्री उद्धव ठाकरे साहेब यांची सभा अशी प्रचंड झालेली आहे.
त्या ठिकाणी संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे साहेब व जालना जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कल्याण काळे साहेब यांच्या प्रचारार्थ ही सभा झालेली आहे. उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला, उत्कृष्ट लोकांचा आणि मतदारांचा कौल त्यांच्या बाजूने दाखवला आहे. पण मतदार काय करतील याचा काही भरोसा नसतो, कारण ज्या सभेला गर्दी, ज्या मतदान पेटीमध्ये गर्दी, मतदानाचं हे, कारण काही शहरामध्ये काही ठिकाणी मतदान 45, 50, 55% झालेले आहे. कारण मतदार जागरूकपणे मतदान करतात की नाही हे पाहणं गरजेचं असतं. कारण माझं एक मतदानाने काहीच फरक पडणार नाही, मी नाही गेलो तर काहीच नाही, मी गेलो काय किंवा नाही गेलो काय, तो निवडून येईल किंवा नाही येणार, मला काही फरक नाही, असं कोणी जर म्हणत असेल, असं कोणाला जर वाटत असेल तर मित्रांनो ते चुकीचं आहे. तर आपल्या ह्या जालना जिल्ह्यातील भावी खासदार आपल्याला कोण पाहायला आवडेल यामध्ये कमेंट करा आणि व्यक्त व्हा, कारण मतदार हा व्यक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मनात धगधगी असते. तर आपण पुन्हा भेटूया, मतदानाच्या दिवशी भेटणार आहोत, त्यानंतर मतदानाचा निकाल बी पाहणार आहोत. तर आपला प्रतिसाद नक्कीच आम्हाला असू द्या. तर आपण वेळेत वेळ काढून जे काही ऑनलाईन मित्रमंडळी माझ्यासाठी आले होते, 20-25 लोक का होत नाही जे आले ते ऑनलाईन आणि त्यांना मला प्रतिसाद दिला, मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच आपण ह्या आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर आपण लोकशाही घडूया, बदल घडूया, मतदान करूया. मतदान हा आपला कळीचा मुद्दा आहे आणि आपण मतदान केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मतदार बंधू भगिनींचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
142
हम्म.